साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंती उत्साहात साजरी. खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. भिवंडी नारपोली साठेनगर येथील आदर्श मुक्ता साळवे महिला मंडळाच्या वतीने साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंतीचं औचित्य साधून कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं असून शालेय गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन मातंग समाजाचे राष्ट्रीय नेत्या कुसुमाताई गोपले, भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा उपस्थित होते. कला क्रीडा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. तर मातंग समाजातील साठेनगर परिसरातील विविध समस्या, विकासकामे संदर्भात खासदारांना लेखी निवेदन देण्यात आलं. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यांच्या जीवनावर विद्यार्थ्यांकडून भाषणे करण्यात आली. यावेळी आदर्श मुक्ता साळवे महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष सीताबाई बापू कसबे, माता क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले, राष्ट्रीय नेत्या मातंग समाज भिवंडी लोकसभा खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, विकास भर, योगेश शिंदे साहेब, तसेच All India Dalit Action Committee Maharashtra प्रदेश अध्यक्ष संतोष बापू कसबे, अशोक जोगदंड, द्रुपदाबाई वैरागे, राजू अढागळे, भाई भाई ग्रुप, किरण एकता ग्रुप मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष कसबे यांनी केलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.